हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हे बघा, मी आज ना हे स्वीटकॉर्न मका, अमेरिकन मका, त्या मक्यापासून हे दळून घेतलेत बरं का. थोडे अर्धे शिजवलेले आहेत, अर्धे कच्चे आहेत. तुम्ही पूर्ण कच्च्याची पण केली तर जमती बरं. ह्याच्या ह्याला पाणी टाकताना हिशोबात टाकावं लागतंय. मी बिना पाण्याचं काढलं हे दळून बरं का. ह्याच्यामध्ये थोडी अद्रक, लसूण, हिरवी मिरची टाकायची. कोथिंबीर माझ्याकडे नाही पण आहे आणि पण मी मागवत नाही पावसाळ्यात कोथिंबीर, किडे असतात त्याच्यावर जास्त. आता हो का, हे पाणी असं काढायले मी ह्याच्यामध्ये धुवून तांदळाचं. एक वाटी तांदूळ घेतला, एक वाटी हे मिश्रण आहे मक्याचं, मकाचं मिश्रण, आणि एक वाटी तांदूळ घेतलाय. मी तांदूळ जाड घेतलाय बरं का. आता आपण आणखीन धुवून घ्यायचं बरं का. ह्याला चांगलं पाणी टाकायचं, तीनदा धुवायचा तांदूळ चांगलं, पांढरं पाणी निघतं हो का. आणि हे पाणी ना आपल्या गार्डनमध्ये नाही, आपल्या तुळशीच्या कुंड्यामध्ये खत म्हणून टाकायचं. हे पाणी खूप चांगलं असतंय बरं. आता ह्याला थोडं हातानं चोळून धुते. अगोदर धुतले होते हातानं चोळून, हो का, अशा हातानं चोळायचं आदर आदर आदर, पाणी निघत असतं ह्याच्यामध्ये. आता हे तीनदाच धुवायचे, जास्त नाही धुवायचे का तर तेवढं बी जास्त धुतलं तर त्याच्यामधलं स्टार्च निघालं, स्टार्च निघालं का सगळं तांदळाचं, तर ते बी चांगले लागत नाही तांदूळ, मग फिके फिके लागते. हे बघा, हे तीनदा धुवून घेतले. आता हे पाणी बघा असं झाले पांढरं. आता हे पाणी मी माझ्याकडे गार्डन आहे, मी गार्डनमध्ये एखाद्या झाडाला टाकणार आहे. तुमच्याकडे कुंड्या असतील तर कुंड्यामध्ये टाकत जावा. वरणा वरणाचं भाताचं पाणी आणि चहा जी असते आपली, चहा करून राहिलेली पत्ती, ते एखाद्या झाडाला टाकायची, पण धुवून टाकायची. नाही धुता टाकली तर मुंग्या होत्यात. धुवून वाळवून टाकल्यानंतर तर खूप चांगलं बरं का. आणि वाळवून जर नसतं टाकायचं तर चांगली धुवायची आणि झाडाच्या बुंद्याला नेऊन टाकायची. आता हे बघा, हे, हे मिक्सर फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि हे आता तीन घंटे भिजवून मिक्सरमधून काढायचे. आणि हे मला ना एखाद्या भगुन्यामध्ये बाहेर ठेवलं तरी चालतंय, पण दोन्ही दोन्ही संघ फर्मनंट होतील ना. असं हे, हे आधी फर्मनंट होईल आणि परत ते फर्मनंट करायला ठेवायचं. म्हणून मी काय करणार आहे, आता दोन्ही पण एक बरोबरच ठेवणार आहे. हे तीन घंट्यांनी काढणार आहे आणि त्याच्यामध्ये ना मी मिक्सरमध्ये ह्याचं पाणी सगळं एका चाळणीमध्ये काढणार आहे आणि मी मिक्सरमधून काढून हे दळून घेणार आहे. पण ते पाणी जर राहिलं आपल्याला लागलं तर ह्याच्यातलंच वापरायचं दळायला थोडं, का तर हे पाणी खूप छान आहे आणि हे पाणी टाकून द्यायचं नाही आता. आणि जर वापरायला आपल्याला लागलं तर ते पाणी इडलीमध्ये वापरायचं थोडं, आणि हे पाणी बाकीचं मग नसल नसल लागत तर काढून कुंडीला टाकायचं. कुंडीमध्ये खूप जीवनसत्व वाढते बरं का, ह्याच्यामध्ये खूप जीवनसत्व असतं, म्हणून हे पाणी कधी पण कुंडीमध्ये गार्डनमध्ये टाकायचं. आता हे बघा, ह्याच्यामध्ये ना मी मीठ टाकले आणि अर्धा चमचा पोहे खायचा सोडा टाकलाय. हे सकाळी भिजवून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये स्वीट कॉर्न आहे, तांदूळ तांदूळ आहेत आणि थोडा गरा टाकला होता, पुरणार नाही म्हणून. तुम्ही गरा नाही टाकला तरी चालतंय आणि स्वीट कॉर्नची केली तरी जमते बरं का. आता बघा, ही चटणी तयार केलेली मी कालच डोशाबरोबर चटणी तयार केलेली होती, खोबऱ्याची चटणी आहे, त्याची रेसिपी मी टाकलेली. तुम्हाला जर हे नुसते खायचे असेल तर नुसते पण खाऊ शकता, का तर ह्याच्यामध्ये लसूण, उडीद डाळ, तीळ, लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची हे टाकणार आहे. आता मी हो काय फोडणी ठेवली इथं, तडका पॅन ठेवलाय. हो का, आता तडका पॅन चालू केलाय. ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये तेल टाकायला मी इडलीमध्ये तेल टाकायचं आहे, तर तेल टाकण्यापेक्षा मी फोडणीच घेणार आहे. तुम्हाला जर फोडणी घ्यायची नसली तर त्याच्यामध्ये तुम्ही दोन चमचे तेल गरम करून टाका. आता ही फोडणी येईल, काय आता फोडणी येईल ह्याच्यामध्ये. मला डब्बा उघडत नव्हता ना जिऱ्या मिरीचा, माझ्याकडं कोणी नाही आहे दुसरं, मी एकटीच आहे. आता ह्याच्यामध्ये थोडी मोहरी टाकायले, थोडे जिरे टाकायले. हो का. आता ह्याच्यामध्ये ना अगोदर मी कांदा, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर, लसूण अद्रक आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकते, नंतर तीळ आणि डाळ टाकते. का तर ते जळून जातील आणि हे ओलं आहे ना तर हे येणार नाही बरोबर वरी, म्हणून मी ह्याच्यामध्ये अगोदर लसूण टाकला. परत तेवढं झाल्यानंतर थोडी डाळ, उडदाची डाळ आणि हे तीळ टाकणार आहे. ह्याला थोडं हलवून घेते चमच्याने, चांगलं भाजू देते. हो, आता हे चांगलं भाजले, ह्याच्यामध्ये डाळ टाकायला. तीळ थोडे थांबून टाकते. तीळ जर तुम्ही आता टाकले तर ते उडतील बरं का सगळे तीळ. ह्याच्यामध्ये तुम्ही शिमला मिरची टाका, कांदा टाका, मी काही टाकणार नाही, नुसतं करणार आहे. माझ्याकडे काही आवडत नाही टाकलेलं. आता हो ह्याच्यात तीळ टाकायला, आणि माझ्याकडे नाही आहे पण आता शिमला मिरची, नुसतं केलं तरी चालते. आता हो काय गरम झालंय चांगलं, हो का तीळ तडतड करायला. आता ह्याच्यामध्ये टाकून देते. चटणी पण तुम्हाला मी नंतर करून दाखवते आणखी करायची मला. आता हे चांगलं हलवून घेते आणि करताना दाखवते. आता हे बघा, एक राऊंड मी फिरवून मी ना ह्याच्यामध्ये थोडं लिंबू सत्व टाकले. तुम्ही लिंबू पण टाकला तर चालते बरं का, लिंबू सत्व नसलं तर उचललं, लिंबू सत्व नसला तर लिंबू पण टाकलं तर चालते, व्हिनेगर पण टाकलं तर चालते. का तर स्वीट कॉर्न थोडं गोड असते ना. आता हे सगळे ग्रीस करून घेतलेत बघा मी, तेलाने ग्रीस करून घेतले. तर आता हे सगळ्यात खालचं आहे.
आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकावं लागेल, शिजणार नाही ते.
पाणी दे मला म्हणून.
आता हे बघा, हे खूप जाड आहे, ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकते, जास्त नाही, दोन चमचे टाकले आणि एका राऊंडनीच फिरवून घ्यायचं. आता पाणी आपलं उकळलं, ह्याच्यामध्ये ठेवलेलं. आपल्याला आता इडलीच्या साच्यामध्ये इडली घालायची, पीठ घालायचं. आता हे का हे खालचं थोडं थोडं जरा ते वर यावं लागते चांगलं, त्याला वर येण्यासाठी जागा राहावी लागते, परमनंट व्हावं लागते चांगलं, म्हणून थोडं थोडं भरायचं. चांगलं शिजून वर येते ते. मी गरा टाकलाय, तुम्हाला हवा नसला तर गरा टाकू नका, कमी पडेल या हिशोबाने मी गरा टाकलाय त्याच्यात. मग ह्याच्या वरी ठेवते मी, आणि वरी नाही येणार, जिथं वेज येते तिथे असं फिरवून ठेवायचं, का तर त्याला वाफ चांगली लागावी लागते. आता ह्याला चांगली उकळी आली पाण्याला. आता ह्याच्यामध्ये हे ठेवायला बरं का. आणखीन एक प्लेट मी वरून ठेवणार आहे. आता ह्याच्यामध्ये आणखीन एक प्लेट ठेवणार आहे मी. आता दुसरी प्लेट ठेवली. आता हे आतमध्ये ठेवते मी, ठेवले. आता ह्याला झाकण लावून ठेवते, पंधरा ते वीस मिनिट भरा बघायचं. आता हे झाकण असं लावलंय वरती. आता ह्याच्यामधून शिट्टी येते. हे जुने कुकर आहेत आधीचे, माझ्याकडे नवा पण आहे पण खूप मोठा आहे, मला तेवढा मोठा लागत नाही म्हणून मी हे जुनं कुकर लावलं आहे ॲल्युमिनियमचं.
आता हे बघा किती छान झाली बघा, किती फुगले बघा हे. ह्याच्यामध्ये टूथपिक घातली हो का, चांगली निघाली एकदम, म्हणजे शिजून हे तयार झाले. ह्याला जास्तीत जास्त दहा मिनिटात शिजली बरं का हे का, एकदम छान शिजली. आता ह्याला बंद करते आणि गार झाल्यावर तुम्हाला काढून दाखवते. हे गरममध्ये काढायला तर तुटून जाते आणि खराब होते परत मग ते. स्पॉन्जी झाली हो का, छान फुगले. आता हे बंद करून त्याला गार करायला ठेवते. मग मी बोलते. आता हे बघा इडली तयार झालेली. माझ्याकडं ना चटणी आहे खोबऱ्याची. हे बघा खोबरा चटणी बरोबर आपण इडली खाऊ शकतो बरं. हो का, किती स्पॉन्जी झाली बघा. हो का, तोडून दाखवायची सुद्धा गरज नाही, ह्याला मधून कुठं सुद्धा काही राहिलेलं नाही. आता तुम्हाला तोडून दाखवते, पण गरम आहे. हो का, हो का, किती स्पॉन्जी झाली, किती छान दिसायली. आता ह्या चटणीला लावायचं असं, हो का, अशी लावायची, झालं खायचं. माझी ही स्वीटकॉर्न पासून बनवलेली इडली तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही इडली कशी वाटली. धन्यवाद.